तर आज 3 तारीख आहे ना,
हम्म.
8 तारीख किंवा 9 तारखेला ह्या सरकारचा निषेध करण्यासाठी माझा पद्मभूषण पुरस्कार सुद्धा मी राष्ट्रपतींना परत करून टाकला. काय गरज नाही. त्या पुरस्कारासाठी मी काम केलं नाही. मी समाज आणि देशाची सेवा करता करता तुम्ही मला दिला आणि त्या देशाची त्या समाजाची ही अवस्था असेल तर मी कशाला ठेवू त्याला, असं माझं मन मला सांगतं.
हो.
कारण मी काय कोणाकडे मागायला गेलो नाही, मी कोणाकडून रेकमेंड करा म्हटलं नाही.
नाही नाही, प्रेस.
समाजाची सेवा, राज्याची, राष्ट्राची सेवा असा दृष्टिकोन ठेवून सगळं आम्ही गाव परिसर सगळे काम करत गेलो आणि तुम्ही तो पुरस्कार दिला आणि आता परत तुम्ही त्याचं ज्यासाठी दिला तेच पाळायला तयार नाही तर कशाला ठेवू मी त्याला.
हां. इथं रेंज नाही त्यांच्या हॉलमध्ये.
Thank you.
हो.
Thank you.